कोकणातील ते जुनं घर, कौलारू छप्पर, जुन्या फळ्यांचे आवाज आणि ओल्या मातीतून येणारा आंबट वास. मी अमृता मुंबईहून उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी मामाकडे आले होते. माझ्यासोबत चुलत भाऊ प्रणव आणि रोहनही होता. मामा आणि मामीचं घर गावच्या टोकाला होतं. मोठा पण नेहमी शांत. रात्री वारा आला की खिडक्याच्या फटीमधून येणारा आवाज जणू कुणीतरी कुजबुजतंय असं वाटायचं. पहिल्याच दिवशी घरात मला एक जागा विचित्र वाटली, ती म्हणजे देवघर. दाराला लाकडी कडी, त्यावर जुनं कुलूप आणि कोपऱ्यात ठेवलेला तेलाचा दिवा, जो नेहमी विझलेलाच. मी विचारलं, मामी, देवघराचं दार कायम बंद का असतं? ती हसून म्हणाली, असं काही नाही ग, जुन्या कालाचं आहे, आत काही खास नाही. पण तिच्या हसण्यात काहीतरी लपलेलं होतं. त्या रात्री झोपताना देवघराच्या बाजूच्या भिंतीवरून आवाज आला, जणू कोणीतरी घंटा वाजवत होतं. मला वाटलं स्वप्न असेल, पण दुसऱ्या दिवशी मामी म्हणाली, काल रात्री कोण उठलं होतं का? मी काही बोलले नाही, पण मला माहीत होतं देवघरात काहीतरी जागं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य खिडकीतून घरात डोकवत होता, पण घरात विचित्र शांतता होती. मामा देवघरासमोर बसलेले, हातात माल, पण ओठ स्थिर. पण एक विचित्र गोष्ट माझ्या लक्षात आली. देवघराचं दार नेहमी कडी लावून बंद असे. रात्री कोणालाही तिकडे जाण्याची परवानगी नव्हती. एकदा मी विचारलं, मामा, देवघराचं दार नेहमी बंद का ठेवता? ते थोडा वेळ शांत राहिले, मग हळूच म्हणाले, अमृता, काही दार बंद ठेवलेली ही चांगली. देवघराचं दार त्या दारांपैकीच एक आहे. त्यांच्या आवाजात भीती नव्हती, पण सावधगिरी होती. माझ्या मनात मात्र कुतूहलाचं वादळ उठलं. दुपारी मामा शेतावर गेले, मामी स्वयंपाकघरात. प्रणव म्हणाला, चल देवघरात बघूया, काही भूत नसेल. मी थोडा धीर करून होकार दिला. दार उघडलं. आत मंद प्रकाश, धुलीचा थर आणि अगरबत्तीचा जुना वास. मध्ये एक काळ्या दगडाची मूर्ती, डोळ्यावर लाल कुंकू आणि बाजूला पितळी थालीत तांदूळ आणि एक पांढरी पिशवी. या पिशवीत काय असेल? रोहनने विचारलं. प्रणवने ती उघडली. आत काळसर ओलसर पदार्थ होता. राख नव्हती, पण काहीतरी वेगळं.
अचानक गारवा पसरला. मूर्तीवरील कुंकू हललं. मी घाबरून ओरडले, पिशवी परत ठेवा. तेव्हाच मूर्तीच्या मागच्या भिंतीवरून एक सावली निसटली. अचानक गारवा पसरला. मूर्तीवरील कुंकू हललं. मी घाबरून ओरडले, पिशवी परत ठेव. तेव्हाच मूर्तीच्या मागच्या भिंतीवरून एक सावली निसटली. देवघरात आम्ही तिघेच, तरीही कोणीतरी आमच्याकडे पाहत होतं. त्या रात्री पुन्हा घंटा वाजली. मी बाहेर आले. देवघराचं दार अर्ध उघडं, पिशवीचं झाकण बाजूला पडलं होतं आणि तांदळावर लाल अक्षरं उमटली होती.
मी अजून बांधलेलो आहे.
माझा आवाज फुटला. मामी पळत आली. ती जमिनीवरच बसली. ती थरथरत म्हणाली, आता ते जागं झालं. काय जागं झालं मामी? मी विचारलं. ती कुजबुजली, तुझ्या आजोबांनी एका आत्म्याला तिथे उमरा करणीने बांधून ठेवलं आहे. मी अजून बांधलेला आहे. माझं नाव घ्या. मी दचकले. दरवाजातून मंद सावली सरकली. वाऱ्याने दिवा पुन्हा पेटला, कोणत्याही वाताशिवाय. दुसऱ्या दिवशी मामा देवघरात गेले. त्यांच्या हातात तीच पिशवी होती. ते आत शिरताच वारा वाढला. दार आपटायला लागलं. थोड्याच वेळात ते थरथरत बाहेर आले. हे आता थांबणार नाही. त्याची पूजा अपुरी राहिली. त्याचं नाव घेतलं गेलं नाही म्हणून तो अस्वस्थ आहे. कोणाचं नाव मामा? मी विचारलं. ते शांतपणे म्हणाले, तो माझा भाऊ होता, तुझा काका अनिकेत. हे ऐकून आमच्यावर शांतता पसरली. त्या रात्री देवघरातून आवाज आला.
माझं नाव घ्या आणि मला मुक्त करा.
मामा उठले, मंत्र म्हणू लागले, पण प्रत्येक मंत्रानंतर दिवा विझत होता. मामी थरथरत म्हणाली, त्याला शांततेने नाही तर रक्ताने शांती मिळते. त्या शब्दांनी अंगावर काटा आला. मामा म्हणाले, मी त्याला स्वतः बांधलं होतं, माझ्या हाताने. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. त्याच्या मृत्यूस मी जबाबदार आहे. काही वर्षापूर्वी अनिकेत मामाच्या शेजारी राहत होता. धाडशी, बेधडक आणि काल्या विधीमध्ये रस घेणारा. त्याने उंबरा करणीचा प्रयोग केल्याचं गावात बोललं जायचं. मृत आत्म्यांना बोलावून शक्ती मिळवायचा एक विधी. एका रात्री त्यांनी स्वतःवरच तो प्रयोग केला. मामा त्याला थांबवायला गेले, पण उशीर झाला होता. देवघरात त्याने आरशात आपला प्रतिबिंब बंद करण्याचा प्रयत्न केला, पण आरशात त्याचा आत्माच अडकला. शरीर नष्ट झाला आणि आत्मा देवघरात राहिला, शांततेच्या नावाखाली बंदिस्त होऊन.
आता त्या आत्म्याची सीमा तुटली होती. घरभर थंड सावल्या, भिंतीवर रक्तासारखे ठसे. मी पाहिलं, देवघराचं दार स्वतःच उघडलं होतं.
माझं नाव घ्या, अनिकेत.
आवाज थरकाप उडवणारा होता. मी पुढं गेले आणि दारात उभे राहिले. तू मला का बोलवलं? मी कुजबुजले. तू माझं रक्षण करू शकतेस. माझा आत्मा अर्धा मुक्त आहे, अर्धा श्रापित. त्या क्षणी मी पाहिलं, माझ्या सावलीत दुसरी सावली विसलत होती. जणू कोणीतरी माझ्यात येत होतं. माझ्या कपालावर थंड स्पर्श जाणवला. मामा मागून ओरडले, अमृता, मागे हट, तो तुझ्या माध्यमातून मुक्त होईल. पण उशीर झाला होता. माझ्या ओठावर अनिकेतचा आवाज आला.
मी आलो आहे.
मामा आणि मामी मला देवघरात घेऊन गेले. माझ्या भोवती कुंकवाचे वर्तुळ, मध्यभागी ती पिशवी आणि पाण्याऐवजी तांदळात मिसळलेलं रक्त. मामा म्हणाले, हे त्याला मुक्त करणार, नाहीतर तुला तो पूर्णपणे घेईल. देवघरातले दिवे मंद झाले, वारा थांबला आणि मूर्तीच्या कपालातील कुंकू वाहू लागलं. माझ्या डोळ्यात काळोख दाटलं तेव्हा आवाज आला.
मी मुक्त व्हायला नाही, परत यायचं इच्छितो.
दुसऱ्या सकाळी सर्व शांत होतं. मामा मंदिरात बसलेले, मामी आरत्या म्हणत होती. मी उठले. सगळं स्वप्न होतं का असा प्रश्न पडला. पण आरशात माझ्या कपालावर हलकं लाल कुंकवाचं ठिपकं होतं. मी आरशात पाहिलं. माझ्या मागे कुणीतरी उभं होतं, अगदी माझ्यासारखंच. मी हसले. आरशातला अनिकेत म्हणाला, आता देवघरात शांतता आहे, पण ती माझी आहे. बाहेर कावळा ओरडला. देवघराचं दार आपोआप बंद झालं. मामा वळून पाहतात. दारावर कुंकवात लिहिलेलं होतं, अनिकेत मुक्त झाला नाही, तो परत आला आहे. पण देवघर अजून बंदच आहे, कारण काही दार कायमचं बंद ठेवलेलं चांगली असतात.